हॅलो फ्रेंड्स, मी आहे माया. स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असणार आहे की आम्ही कुठं चाललो आहे. हे बघा, संकू, श्रुती जे आहे ते आम्ही चाललो संकूची कटिंग करण्यासाठी. आणि हे बघा, इकडे ना फुलवाला माणूस आलाय विकायला. असे फुलं जे आहे ते विकतेत. तो काय बोलतो ते आम्हाला त्यातलं काही समजत नाही, <laughs> कारण की ती आहे कन्नडा भाषा. तर हे जे आहे असं छान असं मस्त वातावरण आहे बघा संध्याकाळचं बँगलोरचं. आणि जवळच आहे कटिंगचं दुकान. म्हणजे असं आता गेले ना, लेफ्टला गेलं की दुसरं दुकान जे आहे ना ते कटिंगचं दुकानाचं आहे. त्यामुळे मी काय ड्रेस वगैरे चेंज नाही केला. म्हटलं चला. कोण आहे का ते? शेजारचे? हा, शेजारचे. अय्यो, शिट.
काय झालं मग? रिक्षा घे, रिक्षा.
हो, रिक्षा. कुठे जायचं आता? ते बघा, आता आम्ही इथं आलोय याला कटिंग करायला, पण नुकतंच जे आहे ते दुकान बंद आहे. किती दिवसापासून मी ट्राय करते संकूचं कटिंग करण्याची, पण आज मुहूर्त निघलं. म्हटलं चला. तर ते बघा, दुकान पण जे आहे ते बंद झाले. एक तर हे बघा, इथं जवळच दुकान होतं कटिंगचं, पण काय नाही करत, ते बंद आहे दुकान. त्यामुळे आता आम्हाला इथं बिस्किट वगैरे जे आहे ते घ्यायचे आहेत. तर आता आम्ही इथं बिस्किट वगैरे घेतो आणि जातो घरी. आता काय उद्या वगैरे जे आहे ते कटिंग करावं लागणार आहे संकाची. हे बघा, आता जायचं थोडासा पाऊस येऊन गेलाय, त्यामुळे इथं सगळं असं ओलं ओलं झालेलं आहे आणि असं छान वातावरण आहे बघा. संध्याकाळचे ते 5, 5:15 झालेले आहेत. तर इकडं जे आहे ते असे मस्त झाडं वगैरे मस्त जे आहे ते अशी छान ग्रीनरी वगैरे आहे. मस्त असं निळं जे आहे ते आभाळ दिसतंय. चला, आता आम्ही इथे दुकानामध्ये घेतो बिस्किट वगैरे आणि जातो घरी.
ಹಿಂದಿಲ್ ಹಾಕ್ತಾರಪ್ಪ ಅವ್ರು. ಅವ್ರ ಜನ ಅವ್ರ
नाही, मराठी, मराठी.
ಮರಾಠಿ. ಅವ್ರ ಜನ ಅವ್ರು ನೋಡ್ತಾರೆ, ನಮ್ ಜನ ನಮ್ ನೋಡ್ತಾರೆ, ಹಂಗ್ ಲೆಕ್ಕ ಅವ್ರದ್ದು ಅಲ್ವಾ? ಏನ್ ಬೇಕಾ ನಿಮ್ದು? ನಿಂತ್ಕೊಳ್ಳಿ, vlog ತೆಗಿತಾರಲ್ಲ ಅಮ್ಮ ಅವರು.
ಕನ್ನಡ ಇಲ್ಲ.
ಕನ್ನಡ ಹಿಂದಿ ಮಾಲೂಮೆ, ಮರಾಠಿನ?
ಹಾ. ಹಾ, ಮರಾठी.
ಮರಾಠಿ ಮಾಲೂಮೆ.
ಹಾ.
ಹಿಂದಿ नहीं है, ಹಿಂದಿ नहीं मालूम.
नहीं मालूम है आपको? आती है क्या?
ಮರಾಠಿ ಅಂದ್ರೆ ಬೇರೆ, ಹಿಂದಿ ಬೇರೆನಾ?
हाँ, हिंदी मराठी.
ಸೇಮ್.
हाँ, नहीं, सेम नहीं, आती है बोलना हिंदी.
ಓಕೆ ಓಕೆ ಅರ್ಥ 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 ಆಗುತ್ತೆ, ಬಟ್ ಮಾತಾಡಕ್ ಬರಲ್ಲ.
हाँ. हाँ, व्हिडिओ.
ಸಮಜ್ ಗಯಾ, ಬಟ್ ರಿಟರ್ನ್ ನೈ ಮಾಲೂಮ್.
हाँ.
ಅರ್ಥ ಆಗುತ್ತೆ, ಸಮಜ್ ಗಯಾ ಅಂದ್ರೆ ಅರ್ಥ ಆಗುತ್ತೆ ಅಂತ ಅರ್ಥ.
ಲೈವಾ?
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ.
तर आता नाही, इथं त्या बाईने जे आहे ते माझी सेल्फी घेतली होती हातामध्ये. म्हणजे ती बघत होती की कसे सेल्फी वगैरे काय, कसा व्हिडिओ निघते. त्यामुळे ती बघत होती कसं आहे काय आहे. आणि ती म्हणत होती की हिंदी, मराठी, कन्नडा मी एकत्रच बोलते तिला, नाही का, इंग्लिश, कारण की काही म्हणजे समजतच नाही ना बोलणं. त्यामुळे आणि मला कन्नडामधूनच म्हणत होते की संकुला कॉमेडी करायला लावायची व्हिडिओमध्ये, असं नाही का. करणार का संकू? तो कशाचा कॉमेडी करतोय, परेशान करून सोडतोय नुसता. रडणं दिवसभर ते सुरू असं त्याचं.
आज दोन हे गुड्डे.
ಕಟಿಂಗ್ ಮಾಡೋದು ವಿಡಿಯೋ ಐಡಿಯಾ ವಿಡಿಯೋ ಇದು ಮಾಡಿ ಹಾಕೋಣಂಗ ಐಡಿಯಾ ಮಾಡ್ರೆ ಲಾಸ್ಟ್ ಕಟಿಂಗ್ ಶಾಪ್.
हा ना, बंद हो गया.
आणि इथे माहिती आहे का काय झालं होतं? ही बाई कोणाचं तोंडाला हात लावून हसत होती. तो माणूस म्हणत होता की आता तुमचा पण व्हिडिओ जे आहे तो याच्यात दिसणार आहे, व्ह्युअर्स जे आहे ते तुम्हाला पण बघतील, त्यामुळे ते हसत होते आणि मी पण खूप हसले.
अरे बघा, असं सामान वगैरे जे आहे ते आम्ही घेऊन आलेलो आहे दुकानातून आणि ते तुम्हाला काय काय बोललेत काय कळतंय का <laughs> कमेंट करून नक्की सांगा. काहीच समजत नाही, पण एवढं कळते की हा हे काहीतरी विचारतेत, म्हणतेत की हे काय आहे. म्हणजे ती बाई जी आहे ना ती म्हणते की व्हिडिओ कॉल लावलाय का तुम्ही तुमच्या घरच्यांना, फॅमिलीला? नाही म्हणलं, मी व्हिडिओ बनवते युट्यूब वरती, युट्यूब चॅनल आहे म्हटलं माझं, तर मी असं टाकत असते. मग ते काहीतरी काय काय म्हणते ते मला काही समजत नव्हतं. आणि तो जो माणूस होता त्याला हिंदी येत होती का नव्हती ते पण काही कळत नव्हतं मला, पण तो पण काय काय जे आहे ते असं सांगत होता. तर काय आता संकूची कटिंग नाही करणं झाली, मला वाटतं आता उद्याच जे आहे ते संकूची कटिंग आपल्याला करावं लागणार आहे. किती दिवसापासून मी ट्राय करत होते पण नाही का वेळच नव्हता. वेळ म्हणण्यापेक्षा मी निघतच नव्हते घरातून बाहेर, त्यामुळं मला काही जमलंच नाही हे करायला. बापरे, संकून बघा काय काय जे आहे ते खाली टाकले. एक मिनिट हा. त्यानं ना आज सगळी खेळणी खाली टाकून दिली खिडकीतून. एक मिनिट. तर हे बघा, असे जे आहे ते इथं बिल्डिंग आहे, इथं आम्ही राहतो. खूप शांत जे आहे ते वातावरण आहे या कॉलनी मधलं. असं जो आहे तो रस्ता आहे. अरे नका भांडण करू. हा तो केक माझा आहे, त्याला ते दे. बघा त्या संकूचा धिंगाणा बघा, आरडाओरडा. हा, हे देते तुला दीदी, गप बस. हा घाव नुसता बोका. हा दीदी देते तुला. तर हे बघा, तुम्हाला मी दाखवते एक मिनिट. श्रुतीनं सॉरी संकून बघा कसे जे आहे ते सर्व खेळणे असे बाहेर फेकून दिले तिथं. पावसामुळे आता ही उशी पण ओली झाली. बापरे, किती अवघड संका आहे रे देवा ह्यो. श्रुती, श्रुती हे घे बरेच सामान. अरे श्रुती धर इकडे, गिळू नकोस. बघ संकून कशी ओली केली उशी, तिथे ठेवते. बापरे, ही डायरी पण जी आहे ती त्यानं फेकून दिली खाली, पण ओली झाली. पाऊस आता थोडा वेळ झाला होता, आला आला होता ना, त्यामुळं बरंच जे आहे ते सामान आहे. आता हे श्रुतीला ना मी नंतर घ्यायला लावते. ते बघा तिकडे त्या कोपऱ्यात खेळणं, इकडे खेळणं, किती खेळणं ह्या पोराने खाली पाडलीत. किती आगाऊ आहे आमचा संको. तिथे छान असे तुळस वगैरे पण आहेत बघा लावलेल्या मस्त. बस झाले आता एवढे फुलं मला पूजेसाठी. चला आता आपण जाऊया वरती. आणि हे बघा संकूचं खेळणं कसं पडलं इथं. थोडंसं ओलं पण आहे आणि मी काही पिशवी वगैरे पण नाही आणलेली. श्रुतीला म्हणावं लागेल की पिशवी वगैरे घेऊन जे आहे ते सामान सगळं खालचं घेऊन ये. अरे बापरे, तिसऱ्या मजल्यावरती यायचं म्हणजे तर इतकं दम लागतो ना.
अजूनपर्यंत आम्ही तिसऱ्या मजल्यावरती कधी रूम घेतली नाही. आम्ही पहिले रूम रेंटनं राहत होतो ना, आमचं स्वतःचं घर घ्यायच्या आधी, तर तिथं पहिल्याच मजल्यावर रूम होती, त्यामुळे असं दम लागणं कधी माहितीच नाही. आणि इथं आल्याचं तिसऱ्या मजल्यावर भेटली. पण असू द्यात, आपल्याला परवडणारं पण आहे, भाडं वगैरे पण खूप कमी आहे. आणि बँगलोरला तर 25, 30, 20 हजार रुपये असं भाडं आहे बघा, 1 BHK 2 BHK रूमचं. तर ही जी आहे ती 2 BHK room आहे, तर याचं खूपच कमी भाडं आहे, आम्हाला परवडतं. त्यामुळे जे आहे ते यांना म्हटलं इथेच छान आहे ते आपण घेऊया. तुला पण दम लागला बाई? संकुल दम लागला? कसं कसं आहे रे खाऊ, त्याला ना असं खाऊ खायचा म्हणून बघा कसं हे करतोय. काय छान लागतं, मला पण आवडतं. त्याच्यावरती मी एक व्हिडिओ नक्की बनवणार, तुम्हाला सगळे रूम पण फिरून दाखवणार, म्हणजे त्याचं रेंट किती आहे, डिपॉझिट किती आहे, काय कसं मी सगळं जे आहे ते तुम्हाला नक्की सांगेल. मला कमेंट करून पण सांगा तुम्हाला आवडेल का मी असा व्हिडिओ बनवलेला, तर प्लीज. चला आता आम्ही चाय वगैरे बनवतो. मी भांडे वगैरे जे आहे ते घासलेत. धर तिखट जरा का आणि तू दे, तू दे. आता बघा मी हिला दिलं हे म्हणजे बघा कसं करायला लागलंय. काय बोललो? आणि ते स्वयंपाक वगैरे जो आहे तो करायचा आहे. ज्वारीच्या भाकरी आणि मेथीची भाजी बनवणार, थोडीशी मुगाची डाळ टाकून, आणि सोबत थोडीशी भेंडी जी आहे ते बनवणार आहे, कारण पूर्ण नाही ना. चला, कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ आणि काय तुमचं मत आहे? दुकानामध्ये मी तर आता गेलतेच आणि तुम्हाला काय किती एक्सपिरियन्स आला, कसं वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.